पत्रकारितेचा छोटा मोठा अनुभव, समाजातील जोडलेल्या भावना आणि सामान्य माणसाच्या मनात येणारे प्रश्न हे सगळं घेऊन मी तुमच्या समोर हेमंतवाणी या नावाने यूट्यूब चॅनल घेऊन आलो आहे. हेमंतवाणी म्हणजे फक्त माझी वाणी नाही, ही तुमची देखील आहे. तुमच्या मनातले विचार, तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न मी या व्यासपीठावरनं बोलणार आहे. सामान्य माणसाच्या अनुभवाची खरी कहाणी आणि शहरातल्या स्थानिक अडचणीवर प्रकाश टाकण्यासाठी आपल्यासमोर हेमंतवाणी येत आहे. आणि हो, या हेमंतवाणीमध्ये हे सगळं बघायला मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला वाटतं की तुमचा आवाज कुणीतरी ऐकावा, तुमच्या कार्याची दखल लोकांपर्यंत पोचावी, ती कुणीतरी घ्यावी, तर मग हेमंतवाणी तुमच्यासाठीच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि या प्रवासात माझ्यासोबत या, कारण हेमंतवाणी हे तुमच्यासाठी बनवलं गेलेलं व्यासपीठ आहे.